शहादा नगरपालिकेसमोर भाजपतर्फे भव्य रक्तदान शिबीर, 100हून अधिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. शहादा शहरात माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या वतीने नगरपालिका कार्यालयासमोर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला 100हून अधिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन भाजप प्रदेश सदस्य बापूसाहेब दीपक पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री राजेशदादा पाडवी साहेब, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंदभाई पाटील साहेब तसेच भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदात्यांना प्रमाणपत्र आमदार श्री राजेशदादा पाडवी व प्रदेश सदस्य दीपक बापू पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले. शिबिरात शहरातील युवक, महिला, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रक्तदानाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपली. या उपक्रमामुळे आपत्कालीन स्थितीत रक्ताची गरज भागवण्यास मदत होणार असून भाजपच्या समाजोपयोगी कार्याची ही एक प्रेरणादायी साखळी ठरत आहे. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात भाजप शहर अध्यक्ष, महिला आघाडी, युवा मोर्चा तसेच सर्व विभागीय पदाधिकाऱ्यांचा मोठा सहभाग होता. नागरिकांनी केलेल्या भरघोस प्रतिसादामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरल्याचे आयोजकांनी सांगितले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
जनसेवक, आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रक्तदान शिबिर भारतीय जनता पक्षातर्फे आयोजित केलेलं आहे. सर्वच ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा, तरुणांचा मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. त्या निमित्तानं आज शहादा येथे देखील रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. ह्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रक्तदान शिबिरसाठी उपस्थिती लावलेली आहे. तर ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या मतदारसंघातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि या गतिमान महाराष्ट्राला अजून गती देण्यासाठी माता यामुगी चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो. धन्यवाद.
आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ उर्फ देवा भाऊ यांचा आज 55वा वाढदिवस. त्यानिमित्तानं राज्यभर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरुणांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिरात सहभाग घेतलेला आहे. अशीच ऊर्जा तरुणांपासून आदरणीय देवाभाऊंना मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना व शहादा शहर भाजपातर्फे त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.